नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे चाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे पांढरे तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार तीनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार शंभर रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.